नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकोणवीस डिसेंबर गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार अशी घोषणा महायुतीने जाहीरनाम्यात केली होती. अजूनही सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी देणार हे सांगितलेलं नाही. राज्यातील लाडकी बहीण योजनेतील महिलांना एकवीसशे रुपये देणार असे आश्वासन दिले, पण अजूनही अंमलबजावणीबाबत चित्र स्पष्ट नाही, असा सवाल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी महायुती सरकारला केला आहे. तर बघा त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना वगळण्यात आले, त्यामुळे त्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना असं सूचक वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं आहे. विशेष म्हणजे ते लवकरच बंड पुकारू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता नाशिकमध्ये समता परिषदेची राज्यस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत छगन भुजबळांनी कार्यकर्त्यांसमोर त्यांच्या भावना व्यक्त केल्या, तसेच त्यांनी एक मोठे आवाहनही केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आपल्याला मंत्रिपदाची कुठलीही हाव नाही. ज्यावेळी आरक्षणाचा आपण राजीनामा देऊन सभेला उपस्थित होतो, त्यामुळे आपल्याला मंत्रिपदाची फिकीर नाही. प्रश्न मंत्रिपदाचा नाही तर प्रश्न तुमच्या अस्मितेचा आहे. आपल्या न्याय हक्कासाठी लढा देणारा सहभाग आपल्याला हवा आहे. आपण सभागृहात तर आवाज उठवू, तसेच रस्त्यावर उतरून देखील लढाई लढू. केवळ राज्यात नाही तर देशभरात आपण आवाज उठवून ओबीसीचा एल्गार पुकारणार आहोत. त्याला आपल्याला सर्वांची साथ हवी आहे, असे असे प्रतिपादन छगन भुजबळ यांनी केले आहे. तर बघा त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुतीच्या सरकारचे खातेवाटप पुढील चोवीस तासात होण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार संभाव्य खातेवाटपात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कथित नाराजीनंतरही राज्याचे गृह खाते भाजपकडेच राहणार असून शिवसेनेला शहर विकास व सार्वजनिक बांधकाम विकास मंत्रालय मिळण्याची शक्यता आहे. अजित पवारांना त्यांचे अर्थ मंत्रालय मिळण्याची चिन्हे आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी महामंडळाच्या बसेसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या नवीन वर्षात एस टीमधील बसेसची कमतरता दूर होणार आहे. कारण आता नव्या वर्षात एस टीमध्ये सुमारे तीन हजार पाचशे साध्या बसेस दाखल होणार आहेत, अशी माहिती एस टी महामंडळाचे अध्यक्ष आणि मंत्री भरत गोगावले यांनी दिली आहे. नागपुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे नव्या वर्षात प्रवाशांना एस टी वाचून ताटकळत राहावे लागणार नाही. तसेच प्रवासादरम्यान बसेस नादुरुस्त होण्याच्या प्रकारातूनही प्रवाशांची सुटका होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जर तुम्ही अजून तुमचा आधार कार्ड अपडेट केला नसेल तर तुमच्यासाठी एक दिलासादायक बातमी आहे. Unique Identification Authority of India अर्थात युडाईने त्यांच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म माय आधारद्वारे मोफत आधार अपडेट करण्याची अंतिम मुदत पुन्हा एकदा वाढवली आहे. आता तुम्ही तुमचे आधार कार्ड चौदा जून दोन हजार पंचवीसपर्यंत अपडेट करू शकता.